महाकवी वामनदादा कर्डक यांच्या साहित्याचा लौकिक वाढावा आणि त्यांच्या लिखाणावर चिंतन व्हावे यासाठी बुलढाण्यात 27 आणि 28 डिसेंबर रोजी SahityaSammelan आयोजित करण्यात आले आहे. आज या संमेलनाच्या लोगोचे मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात प्रकाशन झाले. बुलढाण्यात 27 आणि 28 डिसेंबर रोजी महाकवी वामनदादा कर्डक SahityaSammelan भव्य स्वरूपात होणार आहे. संमेलनाची पूर्वतयारी सुरू असून आज वामनदादा कर्डक स्मारक परिसरात संमेलनाच्या लोगोचे प्रकाशन करण्यात आले. साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या प्रकाशन सोहळ्यास उपस्थिती लावली. महाकवी वामनदादा कर्डक यांनी आपल्या लिखाणातून मराठी साहित्याला समृद्ध केले. पुरोगामी विचार, समाज प्रबोधन, वास्तववादी निरीक्षण आणि विविध काव्यप्रकारातून त्यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाला दिशा दिली. त्यांच्या साहित्याच्या गौरवासाठी आणि नवीन पिढीला प्रेरणा देण्यासाठी हे संमेलन आयोजित केले जात आहे. हे संमेलन महाराष्ट्र शासनाचा मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळ यांच्या सौजन्याने आणि लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान Buldhana यांच्या पुढाकाराने होत आहे. 2 दिवस चालणाऱ्या संमेलनात काव्यवाचन, साहित्य चर्चा, परिसंवाद, व्याख्याने तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश असेल. आयोजन समितीने जिल्ह्यातील तसेच राज्यभरातील साहित्यप्रेमींना आवाहन केले आहे की या संमेलनात उपस्थित राहून साहित्याचा आनंद घ्यावा आणि महाकवी वामनदादांच्या लेखणीला अभिवादन करावे.
Buldhana जिल्ह्यातील वेगवेगळ्या साहित्य क्षेत्रात, वेगवेगळ्या चळवळीत आणि फुले आंबेडकरी प्रागतिक विचाराच्या क्षेत्रात काम करणारे सर्वच प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांमध्ये पत्रकारांचे प्रतिनिधी, कार्यकर्त्यांचे प्रतिनिधी, साहित्यिकांचे प्रतिनिधी हे सुद्धा आहेत. या Buldhana शहरात यापूर्वी 23 डिसेंबर 2022 रोजी वामनदादा कर्डक राज्यस्तरीय SahityaSammelan संपन्न झाले होते. त्याचाच पुढची कडी म्हणून या 27-28 डिसेंबर रोजी होऊ घातलेले हे संमेलन आपल्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वी होणार आहे. त्यातला पहिला टप्पा आज या लोगोचं प्रकाशन होत आहे. आपणा सर्वांच्या पुन्हा एकदा आवाहन करणे जिल्हाभरातल्या आणि महाराष्ट्रातील सर्वांना या संमेलनासाठी आपापल्या परीने सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन करतो.